श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नकोस. आजचा संदेश शेवटपर्यंत ऐक, नक्कीच भाग्यवंत ठरशील. या तुझ्या आयुष्यातील दुःख बघून जर तुला वाटत असेल की देवाने मला का जन्माला घातले, तर विश्वास ठेव, देव या जन्माला तुला खूप उंचावर घेऊन जाणार आहे. जर तुला उत्तर हवे असेल तर देवाला प्रार्थना कर. जर तुला बरे व्हायचे असेल तर देवाला प्रार्थना कर. जर तुला आयुष्यात खूप पुढे जायचे असेल तर देवाला प्रार्थना कर, कारण देवाला अशक्य असं काही नाही. देव नसेल तर वादळे तुम्हाला बर्बाद करतील, पण देव असेल तर वादळी जवळही येऊ शकणार नाही. स्वामींचा आशीर्वाद लागेल, तू भाग्यवंत ठरशील. फक्त या चॅनलला सबस्क्राईब करून घे. स्वामी म्हणतात, आमच्यावर विश्वास ठेव, आम्ही तुला कधीच एकटे सोडणार नाही. आमचं नामस्मरण करत राहा किंवा आमचे एक काम कर, जे केल्यास तुला आम्ही स्वतः तुझ्याजवळ येऊ. बाळा, तुझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घे आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नको. असे केल्यास तुला स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होईल. देव त्यांच्या मुलाला कधीही संकटात ठेवतो, ते फक्त त्याला स्वाभिमानाची जाणीव व्हावी त्यासाठी तो तशी परिस्थिती निर्माण करतो. स्वामी सदैव त्यांच्यासोबत असतात जे स्वामींना मनात त्यांचे नामस्मरण करत असतात. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, आनंद सुख हा एक भास आहे. त्यांचा शोध आज प्रत्येकजण करत आहे. दुःख, संकटे आणि अडचणी हा एक अनुभव आहे जो प्रत्येकाकडे आहे. आयुष्यात पुन्हा सुरुवात करायला घाबरू नका. शून्यापासून नाही तर अनुभवापासून असेल. स्वामी म्हणतात, काळजी करू नका, कारण तुम्हाला आता मी आशीर्वाद देणार आहे. किती पाहिल्यानंतर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल.
कधी कधी शांत राहणे खूप गरजेचे असते. आयुष्याकडे प्रश्नांची उत्तरे द्यायला नसतात. वैध पाणी तर पडू शकतो, पण ते टिकू शकत नाही. स्वामी म्हणतात, कोणतीही व्यक्ती तुमच्याजवळ तीन कारणामुळे ते एका प्रमाणामुळे, दुसरे कमतरतेमुळे आणि तिसरा तुमच्या प्रभावामुळे, प्रेमामुळे आपली आली तर त्यांना प्रेम द्यावे, कमतरतेमुळे आली तर त्यांना मदत करा आणि प्रभावामुळे आली तर त्यांना मार्गदर्शन करा. स्वामी म्हणतात, जे दुसऱ्यांसाठी जगतात खरं या अर्थाने ते जिवंत असतात. बाकी जिवंत असूनही मेल्यासारखे होत असतात. सत्तेसाठी सर्व गोष्टीचा त्याग करावा लागतो, परंतु कोणत्याही कारणास्तव हिंसा करू नये. कोणतेही कार्य अडथळ्या वाचून पार पडत नाही. शेवटपर्यंत जो प्रयत्न करत राहणार त्यांनाच यश प्राप्त होते. समजदार व्यक्तींसोबत काही मिनिटे केलेली चर्चा हे हजारो पुस्तके वाचण्यापेक्षा श्रेष्ठ असते. आपल्याकडे आधीपासूनच विश्वासाची सर्व शक्ती आहे. लोक डोक्यावर हात ठेवतात आणि मग आयुष्यात किती दगड अंदाज आहे याबद्दल ओरड करतात. सदैव लक्षात ठेवा, अनुभव हा आपल्या सर्वोत्तम शिक्षक आहे. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत शिकत राहा. स्वतःला परिस्थितीचे गुलाम समजू नका. आताचे भाग्यविधाते आहेत. स्वामी सांगतात, एकाग्रता हा सर्व प्रकारच्या ज्ञानाचा पाया आहे. सामान्य माणूस 90% विचार शक्ती वाया घालवतो, म्हणूनच त्याच्या हातातून थोडे चुका होतात. ज्याच्या मनाला वळण लागलेलं आहे असा मनुष्य कधीही चुका करणार नाही. विष काय आहे? जीवनात कोणतीही गोष्ट गरजेपेक्षा जास्त मिळाली.